सिन्नर तालुक्यात बेकायदा गॅस रिफिलिंगचा पर्दाफाश, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, त्रेचाळीस गॅस सिलेंडर जप्त. नाशिक सिन्नर तालुक्यातील दोडी परिसरात बेकायदा गॅस रिफिलिंग करणाऱ्या दोन इसमांवर स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल त्रेचाळीस गॅस सिलेंडर आणि रिफिलिंगसाठी लागणारे उपकरण जप्त करण्यात आले आहेत. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कडक कारवाई सुरू आहे. त्याच अनुषंगाने तेरा ऑक्टोबर रोजी वावी पोलीस ठाणे हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोडी गाव शिवारात छापा टाकलाय. छाप्यात रामदास सुखदेव केदार आणि कैलास अर्जुन केवार हे दोघे इसम घरगुती वापराच्या सिलेंडरमधून व्यापारी वापरासाठी असलेल्या निळ्या सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस भरताना आढळले. गॅस रिफिलिंगची ही प्रक्रिया अत्यंत धोकादायक असून कोणताही अधिकृत परवाना नसताना ही कारवाई केली जात असल्याचे पोलिसांनी सांगितलंय. कारवाईत पोलिसांनी एकूण पस्तीस घरगुती गॅस सिलेंडर, आठ व्यापारी सिलेंडर, दोन पिस्टन पंप, इलेक्ट्रिक मोटार, वजन काटा आणि इतर साहित्य असा तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी वावी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी तसेच जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने केली. कारवाईत वावी पोलीस ठाण्याचे गणेश शिंदे, सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सतीश घुटे, दीपक गुंजाळ, आबा पिसाळ, माधव साळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सहभाग घेतला. सिन्नर तहसील कार्यालयातील पुरवठा अधिकारी विवेक जमदाडे हे देखील कारवाईत सामील होते. अवैध गॅस रिफिलिंगमुळे परिसरातील लोकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होत असल्याने अशा कारवायांवर पोलिसांचा सततचा धडक मोर्चा सुरूच राहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.